कानिफनाथ इथं यात्रा चालू आहे का? गाढवाचा बाजार आहे पाठीमागे, बघू शकतात तुम्ही. इकडे पाठीमागं मंदिर आहे कानिफनाथ. चला आपण बघूया गाढवाचा बाजार कसं काय इथं, काय आहे इथं. गाढवाचा बाजार आहे पा आपले कानिफनाथ मढी इथे यात्रा चालू आहे पा सध्या आता मित्रांनो. इकरीला आणले काय हे?
हा.
कशात बरं हे?
20,000, 25,000.
किती?
20,000, 25,000.
एक गाढव. बघू शकतात मित्रांनो, 20,000 25,000 रुपये किंमत आहे एका गाढवाची. कोणत्या गावचे तर?
नेवासा.
नेवासा. नेवाशाहून आले का?
पायी पायी.
पायी पायी. कधी निघला होतात?
काल सकाळी.
काल सकाळी.
एक कितीला दिलं हे? हा, 25,000 एक.
25,000 एक. 25,000 रुपये, 20,000 रुपये किंमत आहे का गाढवायची. नेवाशाहून आणलीत पा पायी पायी हे हाकीत. काल निघली. म्या पहिल्यांदाच बाजार पाहितलाय पा ह्यो आज गाढवाचा इथं यात्रेमध्ये. खूप मोठी यात्रा आहे पा इथं कानिफनाथ मढी. खूप लांबून भक्त आलेले पा इथं यात्रेला. नाशिक, मुंबई, पुणा, नगर, संभाजीनगर इथून आलेले आहेत पा. इथं केवढं गाढव आहे.
कुठं गायब झाले?